Thank you. झल्या आणि म्हणून मित्रांनो सकाळी जी पंधरा मिनिटं दिलेली आहेत कारण रात्र थोडी आणि सोंगा फार बरोबर आहे ना मित्रांनो अगदी अगदी कोंबडा किती जरी आरवला तरी शेवटी येरवाच्या मागल्या म्हणून मी मगाशी मित्रांनो म्हटलं मगाशी मी बोलून गेलो की आज तीन तासाचा आमचा हा संसार आहे आज मी त्यांची बायको आहे ते माझं पती देव आहेत पण आमचा देव जरा आज गाराटलं तरी आज काही पाऊस फोडणार आहे ना आज पाऊस आहे काय एसीत फुलकुडलं आणि म्हणून पण एक गोष्टीचा आनंद होत आहे समाधान वाटतय जो माणूस गेल्या वर्षी खुर्ची मध्ये बसून कार्यक्रम करत होते आज ते शाहीर देवेंद्र झीम गोवा स्वतःच्या दोन पायांवरती उभं राहून रंग देवतीची सेवा दे अभिमानास्पद गोष्ट आहे आणि शाहीर मी एवढ्यासाठी सांगतोय की तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी हा राजेश निकमला निश्चितपणे हवा असं बोवा आता वेळ पण मित्रांनो कमी आहे बरं सल्ला बोलायचा पण बराच आहे पण अगदी शॉर्टकट मध्ये बारी या ठिकाणी करतो म्हणून बघा राहिला मुद्दा या ठिकाणी पहिली बक्षीस वाचतो आणि मग पोवांचा समाचार आचार अच्या, मध्ये लोणचा पोवांचा लोणचा घालतो जाता जाता म्हणून मित्रांनो ऐका पण शाहीर तुम्ही निश्चित काय धावता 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 आपला पल काढला हो तुम्ही पण बोवा तुम्ही एक तुम्हाला मनापासून तुम्हाला विनंती करतो मी तुम्हाला आज काय बोवा जास्त बोलणारच नाही जर नवऱ्यालाच कल काढला नाही तर बायकोन आपली उगाच कंदाल करा कशाला बरोबर ना बरोबर ना का बर नवरा बर ना? जर काय बोलत नाही तर बायकोन कल काढा कशाला जरी लाडक्या बहिणीचा पैसा भेटत असला तरी बरोबर आहे ना आहे ना लाडकी बहीण बहिणीकडनं घ्यायचं बहिणीला घ्यायचं आणि भावाच्याकडनं घ्यायचं बरोबर आहे ना आणि भावाच्याकडनं घेतात असं आणि म्हणून आणि स्थवन गायली स्तवन शाहीद स्तवन मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय आजचा हा आपला कार्यक्रम हाऊसफुल झालेला आहे ही लोक दीडशे दोनशे अडीचशे रुपये खर्च करून या ठिकाणी आलेले आहेत पण ही तुमची सवन बुवा मी तुम्हाला तू दोष काय देत ती पासून तीच नाही सोबत नवरात्री पासून गायता नवरात्री पासून ती स्थवन एक अरे चंद्र सूर्य तारे रे मला पण वाट झाली नभांग नि किती वरुण माझ्या गुरुची कहाणी दिली गोडमुखी अमृत बारी कोण पाठ बोन शिकवत माझ्या सुस्तवर माझ्या सोबत चार पाच वेळा लागतात बुवा म्हणजे बुवा तुमच्याकडे लोकांना नवीन देण्यासारखं काय नाही राहिले बुवा आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी विषय शाहिरांचा जो प्रश्न आहे बोआ विषयावरती बोलले सुशांत दादा या तुम्ही सर्वच अनकार मंडळी आहात बघा म्हणजे म्हणजे बुवा काय करतात फक्त आहे ना धुतपट्टी आणि जुना भट्टीवाला बुवा इथे या जुगवा झुगवीचा नाद भारी आहे तो कसा बघा शाहिरांचा जो विषय होता मित्रांनो मी आज बोवांची सालपाटा कमी का काढेन पण तुमच्या लक्षात आणून बघा मित्रांनो शाहिरांचा जो विषय होता गेल्या वर्षीचा की शुर्पनकेचा की शुर्पनका सध्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते बरोबर आहे ना मित्रांनो हा शाहिरांचा विषय गेल्या वर्षी विरार मध्ये आपण खोडला तो शाहिरांनी प्रामाणिक मान्य केला हा विषय आहे मित्रांनो कधीचा ऑगस्ट महिन्यातला अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमचा कार्यक्रम झाला त्या ठिकाणी बुवानचा मी विषय सोडला होता की शिरप नका सध्या युगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव काय आणि त्यानंतर सुशांतदा शाहिरांनी विषय काढला होता लसून ही पूर्वजन्मीची कोण होती म्हणजे बुवाने चुना लावली का बघा आणि आज शाहीर विषय बदलतायत मग लसून जर पूर्वजन्मीची जन्मीची होती हा बुवा जर तुमचा विषय होता मग तो तुमचा विषय कुठल्या माझ्या शक्तीवाल्या शाहिराने फोडलेला आहे याच उत्तर बुवा तुम्ही मला तुमच्या वारीत आल्यावर द्यायचं बास बाकी मी आज तुम्हाला काय तुमची सालपाटा मागना पुढण करणार पण बुवा तुम्ही चांगले शाहीर आहात पण तुम्ही प्लीज खोटं बोलायचं आज मला अभिमान आहे तुम्ही माझ्यासोबत एवढ्या टाकीने उभं राहतो मला खरंच त्या गोष्टीचा अभिमान आहे लव्ह युवा आय लव बघा लव्हरांचा आताचा जो विषय आहे शाहिरांचा विषय असा आहे की कलियुगामध्ये आपल्या भक्तांच्या निषेधापासून रक्षण करून भक्त उत्साही बनले आहेत त्या भगवंताचे नाव काय व या कलियुगात त्याचे वास्तव्य कुठे आहे वा माझ्या वाचनातून जो विषय गेलेला आहे तो आपल्या समोर सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो बघा बुवा त्या भगवंताचं नाव आहे त्या भगवंताचं नाव आहे निर्गुण निराकार त्याचं वास्तव्य या कलियुगामध्ये सृष्टी काना कानामध्ये आहे म्हणजेच बुवा जी ओबी आहे रूप तुझे अनु रेनू माझी पानो पाणी दिशातून पाहतो प्रभू रूप तुझे हा बुवा माझ्या वाचनात जो घेतलेला विषय आहे बुवा तुम्ही प्रामाणिकच आहात बुवा फक्त टोप्या लावायची कामं करू नका बुवा जे घालतायत त्यांनी लोकांना लावले नाहीत आपण अजून घातलेल्या नाहीत बोवा म्हणून तुम्हाला सांगतोय पहिला विषय पहिला विषय बघा बुवा जास्त बुवा काय देत नाही बघा अर काढला काय यंदा फसवेरीचा धंदा चेगऱ्या बोले बरोबर अरे काढला काय यंदा फसवेगिरीचा धंदा अरे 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 सुकुम स अर काढला का यंदा घसवेगिरीचा धंदा अरे तू असू न थोडं खरं सांगतो खरं सांगतो आज थोडासा मी पण गांगरलोय कारण माझी तब्येत मला आज खरंच मित्रांनो मी आज कार्यक्रम करतोय हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे नाहीतर जर मी गायला गेलो तर माझे पाय खाली आपोआप फरता लागतात असा वाटतं आता बुवा चक्कर येऊन खाली पडेल पण पड़ मी तुम्हाला जी काय सेवा होते ती तुमचा लेकरू आहे गोड मानून घ्या म्हणून म्हणतो अरे काढला का यंदा

असून भूक मसा कला काही चांगला चा राहिला सफ स्वभाणाचा भांडला सजागा काही चांगला राहायला सफा स्वभाणाचा भांडला सजागा चांगला तेव्हा भगवान श्रीकृष्ण त्यांना काय सांगतात बोवा एवढाच गोवा पात्र माझा विषय आहे दुसरा विषय दुसरा विषय जास्त मित्रांनो आज काय दुखवत नाही पण गण मात्र बुवाने आज सुंदर गायला सुंदर बोवा सुंदर आज बोवा जे तुम्ही काय सुर ना बोवा आई सरस्वती तुमच्यावरती आशीष कृपा गुवा ठेवू दे पण बुवा पण लसून पूर्व जन्मीची कोण होती हा विषयाचा उलगडा बुवा वो तुम्ही करायचा आहे टायमिंग कमी आहे बुवा बाजू मारून न्याल जमणार नाही बुवा त्या नंतर ची गवन गाली श्री हरी श्रीहरी श्रीहरी राधे तुझा मी घनशाम श्री हरी श्री हरी राधे तुझा मी घनश्या गोवा बघा तुमच्या विशाला या ठिकाणी कटिंग आणले बो मित्रांनो ऐका अरे कोकुळच्या नंदला आहे तुझ्या साऱ्यांचा डोळा करू नको असा तू चाईल हो रो घोटाळा अरे सांगते ही राधा तू आता तरी धा हे घनश्याम घनश्याम तू घनशा श्याम घन श्याम तू घन शा विषय शेवटचा विषय या ठिकाणी एका मोठ्या ठेवतानी बारी या ठिकाणी संपवतोय अरे आवडमाला ज्याची मी लिहालाच आणलं बघा अरे संगड आता तू करशील काय रे कवडीची तुला किंमत नाही र ही घडलेली कथा ही घडलेली सांगसो कथा खरी की ही सांगतो कथा खरी की आता देवांचा देव इंद्र तेहतीस कोटी देवांचा राजा म्हणून काय म्हणायचंय

आज स्वतःची अवकाश स्वतःची लायकी स्वतःचा दर्जा आज झिरो करून घेतलाय आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी एक फरमाई शरीर आहे एका मुकड्यामध्ये घेतो आणि बारी या ठिकाणी संपवतोय म्हणून सोनू

करतो वेळात वेळ करून आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात आम्हाला आशीर्वाद दिलेत आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जात असताना रेल्वेचा प्रवास मित्रांनो दो धोकादायक झालेला आहे सर्वांनी आपल्या घरामध्ये व्यवस्थित रित्या सुखरूप पोहोचा एवढी आशा बाळगतो आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शाहिरणा देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची ही सेवा या ठिकाणी संपली असे जाहीर करतो बोल शिकण सोनी गजान Oh, पडिर ऑय filt 높ध मे वहषू हो की